कुठल्याही कर्मचाऱ्यासाठी त्याचा सेवानिवृत्तीचा दिवस हा खूप अभिमानाचा क्षण असतो. विचार करा, तुम्ही अडतीस वर्षांच्या मेहनतीनंतर निवृत्त होत आहात आणि याच निवृत्तीच्या कार्यक्रमात ज्या सहकाऱ्यांसोबत तुम्ही इतकी वर्ष काम केली आहेत त्या सहकाऱ्यांना रिटर्न गिफ्ट म्हणून दोन पुस्तकं भेट देता, परंतु ही भेट देऊन तुम्हीच अडचणीत येता का? तर ते पुस्तकं हिंदू धर्माच्या विरोधात असल्याचा आरोप त्या सहकाऱ्यांकडून केला जातो आणि क्षणातच सेवानिवृत्तीचा तो आनंदाचा क्षण, अभिमानाचा क्षण अपमानात बदलतो. आपणच दिलेली भेट आपल्याच अंगावर अपमानास्पदरित्या फेकली जाते आणि त्याचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर व्हायरल केला जातो. हे किती भयंकर आहे. असाच धक्कादायक प्रकार घडलाय तो मुंबई महापालिकेच्या कस्तुरबा रुग्णालयात. Prabodhankar Thackeray यांचं पुस्तक दिल्याने निवृत्त कर्मचाऱ्याचा अपमान केल्याची घटना आता समोर आली आहे. Dev ani Devalancha Dharma या पुस्तकावरून सुरू झालेलं हे भांडण आता पोलीस स्टेशन पर्यंत पोहोचलंय. मनसे आक्रमक झाली आहे. त्यामुळे प्रबोधनकारांचं पुस्तक भेट देण्यात गैर काय असा प्रश्न आता सगळीकडूनच उपस्थित केला जातोय. त्यामुळे हे नेमकं प्रकरण काय आहे सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मुंबई महापालिकेच्या कस्तुरबा रुग्णालयात कक्ष अधिकारी म्हणून अडतीस वर्ष मेहनत करणारे अठ्ठावन्न वर्षीय राजेंद्र कदम हे तीस ऑगस्टला सेवानिवृत्त झाले होते. सेवानिवृत्तीच्या आधी म्हणजेच अठ्ठावीस ऑगस्टला त्यांनी सहकाऱ्यांना दोन पुस्तकांची भेट दिली. एक पुस्तक होतं ते Prabodhankar Thackeray यांचं Dev ani Devalancha Dharma आणि दुसरं होतं ते दिनकरराव जवळकर यांचं देशाचे दुश्मन. भेट देताना राजेंद्र कदम यांचं म्हणणं असं होतं की ही पुस्तकं प्रेरणादायी आहेत आणि त्यांनी त्या पुस्तकात स्वतःचं नाव लिहून दिलं होतं. पण त्यांनी दिलेली ही भेट रुग्णालयातील काही महिला कर्मचाऱ्यांना काही पटली नाही. पुस्तकाचं वाटप झाल्यानंतर रुग्णालयाच्या सहाय्यक अधिसेविकेने एकोणतीस ऑगस्टला म्हणजेच दुसऱ्या दिवशी कदम यांना कक्षात बोलावलं आणि याबद्दल जाब विचारला. यावेळी कदम यांनी भावना दुखावल्या असतील तर माफीही मागत असल्याचं म्हटलं, पण माफी मागूनही महिला कर्मचाऱ्याने त्यावेळी ते पुस्तक राजेंद्र कदमांच्या अंगावर फेकली आणि हा सगळा प्रकार व्हिडिओमध्ये कैद करण्यात आला आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा व्हायरल झाला. आपण तो व्हिडिओ बघूयात नेमकं काय घडलंय.
याचा उद्देश काय आहे?
हं? देण्याचा उद्देश आहे ते Prabodhankar Thackeray यांचं पुस्तक आहे.
ते काही असू दे, त्यांना ते ते राहिले बाजूला, पण तुम्ही तुमच्या हाताने वाट- वाटण्याचा काय हे आहे?
मला ते योग्य वाटले ते वाटलं. हे बघा, मी आता याच्यावरती काय बोलत नाही. तुम्हाला जर नाही आवडलं असेल तर मला मला तुम्ही रिटर्न करा.
नाही आवडण्याचा प्रश्नच नाही. ह्याच्यावर तुम्ही तुमचं नाव टाकून आम्हाला गिफ्ट देताय.
हो ना, मी
रिटर्न काय, आम्ही हात पण लावणार नाही असल्या पुस्तकांना.
it's okay, no problem. मला
पण ह्याचा ह्याच्या मागे देण्याचा उद्देश काय? तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढा का वाईट वाटतं?
उद्देश मला काही वाईट वाटलेलं नाही.
मग का दिलं तुम्ही आम्हाला हे?
ज्यांनी ज्यांनी ते पुस्तक लिहिले त्यांना त्यांनी त्याच्या पुराव्यासह लिहिलं.
मग तुम्ही पुस्तक ते आले का? Prabodhankar Thackeray आम्हाला द्यायला आले का पुस्तक?
नाही आले ना, मी आलो ना.
मग तुम्ही का दिलं आम्हाला हे पुस्तक? आमच्या लोकांना हे गिफ्ट म्हणून का वाटलं?
मला मी आमचा आणि तुमचा हा मी कधीच भेद करत नाही.
तुमच्याकडे एखादी वस्तू नव्हती का वाटायला? तुमच्याकडे दुसरी वस्तू नव्हती का वाटायला? मी तुम्हाला भगवद्गीता देते, तुम्ही इथे बसून वाटणार का?
मी हे बघा घेणार ना, हो घेणार मी, घेणार.
घेणार ना? तरी पण मी हे नाही घेणार, कारण त्यामध्ये भगवद्गीतेमध्ये चांगले सुविचार आहेत, ह्याच्यामध्ये सगळं हिंदू धर्माबद्दल वाईट लिहिलेलं आहे.
ठीक आहे, ठीक ठीक आहे, हरकत नाही. तुम्हाला वाटते मी माफी मागावी, मला मी सगळ्यांना माझं समजते, त्याच्यामुळे तुमच्या भावना दुखावल्या असेल, मी सगळ्यांच्या समोर माफी मागतो.
तर इतर लोकांनी पण पुस्तकं दिली.
अजून काय? बस.
आणि मला तुम्हाला एक एवढं सांगायचंय, तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढं आहे ना, तर हिंदू धर्मावाल्या मुलींकडून तुम्ही सेंड ऑफ घेऊ पण नका. चला.
व्हिडिओत तुम्ही बघू शकताय राजेंद्र कदम खुर्चीवर बसलेले दिसताय, तर महिलांचा आवाज स्पष्ट ऐकू येतोय. तुम्हाला हिंदू धर्माबद्दल इतकं वाटत असेल तर हा समारोप घेऊही नका. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर कदम यांचा अपमान झाल्याचं आता बोललं जाऊ लागलंय. इतकंच नाही तर तीस सप्टेंबरला झालेल्या त्यांच्या सेवानिवृत्ती सोहळ्यावरही या महिलांनी बहिष्कार टाकला. कदम यांनी रुग्णालय प्रशासनाकडे तक्रार केली, पण या दोन महिने उलटून गेले तरी कोणतीही कारवाई झालेली नाहीये. प्रशासनाने फक्त अर्ज सहाय्यक सुरक्षा अधिकाऱ्याकडे पाठवला. शेवटी कदम यांना आगरीपाडा पोलीस ठाण्यात जावं लागलं. तिथे त्या महिलांविरुद्ध अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना राजेंद्र कदम यांनी माध्यमांशी बोलताना असं सांगितलंय की मी फक्त एक समाज प्रबोधनपर पुस्तक वाटलं, माझी काय चूक झाली? तरीही कार्यालयातील संबंध बिघडू नयेत म्हणून मी माफी मागितली, पण खरं तर मला माफी मागण्याची गरज नव्हती, मला चौकशीची अपेक्षा होती. मात्र गेल्या दोन महिन्यात कुठलीही कारवाई त्यांच्यावर झाली नाहीये, त्यांच्यावर कारवाई होणं आवश्यक आहे, अशी प्रतिक्रिया राजेंद्र कदम यांनी माध्यमांना दिली आहे. पुढे या घटनेनंतर मुंबई महापालिकेतील कामगार संघटनांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. Prabodhankar Thackeray यांचं पुस्तक देण्यात काय गैर आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केला. दरम्यान Prabodhankar Thackeray यांचं पुस्तक फेकल्याप्रकरणी मनसे नेते sandeep deshpande आक्रमक झाले. सनातनी धर्माच्या नावाखाली विष पसरवण्याचं काम सुरू आहे. ज्यांनी कोणी पुस्तक फेकली तो व्यक्ती मूर्ख माणूस आहे. ज्यांना Prabodhankar Thackeray माहीत नाही तेच असा मूर्खपणा करू शकतात आणि लवकरात लवकर कारवाई झालीच पाहिजे. मनसेचे नेते कस्तुरबा रुग्णालयात जाऊन विचारपूस करतील आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहे, त्यामुळे असे सगळे प्रकार घडतायत असं मनसे नेते sandeep deshpande म्हणाले.
शेवटी एक लक्षात घ्या, Prabodhankar Thackeray हे अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे त्र्याहत्तर पर्यंतचे समाजसुधारक होते. त्यांचं Dev ani Devalancha Dharma हे पुस्तक धार्मिक प्रथा आणि अंधश्रद्धावर प्रश्न उपस्थित करणार आहे. काहींना ते क्रांतिकारी वाटतं तर काहींना हिंदू धर्मविरोधी. कदम यांच्यासारख्या चाहत्यांना ते प्रेरणास्त्रोत आहे, पण दुसऱ्या महिलांच्या मते यात हिंदू धर्माबद्दल वाईट लिहिलं गेलंय. महत्वाचं म्हणजे आपण लोकशाही असणाऱ्या देशात राहतोय. इकडे प्रत्येकाला आपले आपले वेगळी वेगळी मतं आहेत. मात्र एखाद्याला समोरच्याचं मत पटलं नसेल तर त्याचा वेगळ्या पद्धतीने देखील निषेध दर्शवता आला असता. मात्र त्या महिलेने ते पुस्तक भिरकावून फक्त समोरच्या सेवानिवृत्त होत असलेल्या कर्मचाऱ्याचाच अपमान केला नसून तर ज्यांचं ते पुस्तक आहे अशा थोर व्यक्तिमत्वाचा देखील अपमान केला. त्यामुळे सगळीकडूनच पुस्तक भेट देण्यात गैर काय होतं असा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळे हे प्रकरण आता पुढे काय वळण घेतं हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.